तालुक्यातील खंडाळा शिवारात दुचाकीचे नियंत्रण सुटून अपघातात दोघेजण जखमी झाल्याची घटना रविवार रोजी रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान घडली. या घटनेत दोघेजण जखमी झाले असून जखमींना वंचित बहुजन आघाडीचे अंकुश पठारे यांच्यासह परिसरातील तरुणांनी तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार घटनेतील जखमी हे वैजापूरच्या दिशेने येत असताना खंडाळा शिवारात पुलावर दुचाकीचे नियंत्रण सुटून दुचाकी डिव्हायडरला धडकून अपघात घडला. या अपघातात दोघेजण जखमी झाले. जखमींना तातडीने उपचारासाठी वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेतील दोघेही जखमी बेशुद्ध असल्याने दोघांचीही नावे समजू शकलेली नाहीये. त्यांच्यावर वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खंडाळा येथील पुलावर या अगोदरही अनेकदा अपघात घडले आहे. या ठिकाणी पथदिवे असूनही ते सुरू नाहीये. रस्ता सुरू झाल्यापासून जवळपास 3 वर्षाहून अधिकचा कालावधी उलटला आहे, तरीही हे पथदिवे चालू झालेले नाहीये. या अपघात ठिकाणी धोकादायक वळण असून या ठिकाणी अनेकदा अपघात घडतच असतात. प्रशासन हे अपघात टाळण्यासाठी येथे पथदिवे कधी सुरू करतील असाही प्रश्न परिसरातील नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.